नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 11 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 53,665 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 5600 रुपयांपासून 5700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुलगोळा साईज कांदे 5200 रुपयांपासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 4800 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदा 4700 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तसेच गोल्टी कांद्याला 2200 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 3200 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर जोड कांदा 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.